काही भाज्या ह्या बाराही महिने मिळतात तर काही भाज्या या सीझननुसारच मिळतात. तर इथे मी एक रस्सा भाजी केलेली आहे. त्याच्यात असा निंबू पिळून बाजरीच्या भाकरचा चुरा करून निंबू, पापड, कांदा याच्यासोबत खाल्ला तर त्याची चवच निराळी असते. घरात प्रत्येक व्यक्तीला आवडणारी ही भाजी आहे. एक वेळेस खाल्ली तर घरामध्ये ह्या भाजीची पुन्हा पुन्हा मागणी होते. तर वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी संध्या, संध्याज रेसिपी मराठीवर आपले खूप खूप स्वागत. इथे मी दहा ते बारा शेंदोळ्या घेतलेल्या आहे. आमच्याकडे यांना शेंदोळ्या असं म्हणतात, तर काही भागांमध्ये यांना शेरण्या असंही म्हणलं जातं. तर ही काकडीसारखी दिसणारी अशी शेंदोळी चवीला आंबट असते. या शेंदोळ्या आयुर्वेदिक असतात. तर या शेंदोळ्या बाराही महिना न मिळता फक्त हिवाळ्याच्या सीझनमध्ये या मिळतात. तर सर्वप्रथम आपण शेंदोळ्या दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे व हिला एक टोचा द्यायचा व हिचा देठाचा भाग काढून चेक करायचं की शेंदोळी ही कडू आहे का मडू आहे. इथे मी शेंदोळीचा देठाचा भाग जिभेवर ठेवून पाहिला तर आपली शेंदोळी ही कडू नाही आहे. तर सुरुवातीला शेंदोळीचे दोन भाग करायचे, त्याच्यानंतर शेंदोळी ही उभी कट करून घ्यायची. शेंदोळी उभी कट करून घेण्याचं मागचं कारण एकच आहे की शेंदोळीची फोड जेव्हा दोन दातांमध्ये आपण घेतो तेव्हा ही फोड आपल्याला आरामात फोडता येते. तर इथेही आपण शेंदोळीला टोचा देऊन घेतला व शेंदोळीचा देठाचा भाग कट करून घेतला व आपण जिभेवर ठेवून शेंदोळी चेक करून घेतली की शेंदोळी कडू आहे की नाही. संपूर्ण शेंदोळ्या अशाच चेक करून घ्यायच्या व कट करून घ्यायच्या. एकही शेंदोळी याच्यामध्ये कडू गेली तर तुमची संपूर्ण भाजी कडू लागू शकते, तर याची काळजी घ्यायची. तर इथे मी संपूर्ण शेंदोळ्यांच्या अशा बिया काढून घेते. शेंदोळ्यांच्या फक्त बिया काढून घ्यायच्या आहे. काही बिया शिल्लक जरी राहिल्या तरी काही हरकत नाही, फक्त शेंदोळ्यांमधला गर निघायला नको. इकडे गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. सुरुवातीला त्याच्यात आपण पाणी टाकून घेऊ. तर इथे मी सुरुवातीला चार ग्लास पाणी टाकून घेते. तर ह्या पाण्याला आपल्याला संपूर्ण उकळी येऊ द्यायची. संपूर्ण उकळी आल्यानंतर आपल्याला शेंदोळ्यांच्या संपूर्ण फोडी आपल्याला ह्या पाण्यात टाकून घ्यायच्या आहे.
लक्षात ठेवा, गरम पाण्यातच आपल्याला शेंदोळ्या टाकून घ्यायच्या आहे. थंड पाण्यात शेंदोळ्या टाकायच्या नाही, नाहीतर भाजीची चव बिघडते. इथे मी गावरानी चवळी घेतलेली आहे, तर तुमच्याकडे मोठ्या साईजची चवळी असेल ती घेतली तरी चालेल. तर ही चवळी मी दोन मुठ्ठी घेतलेली आहे. तर सुरुवातीला आपण हिला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. चवळी धुतल्यानंतर शेंदोळ्यांमध्येच आपण ही चवळी शिजवून घेणार आहोत. इथे मी थोडं मीठ टाकून घेते. शेंदोळी व चवळी टाकल्यामुळे पाणी हे थोडं थंड झालं होतं, याला चांगली उकळी येऊ द्यायची. त्याच्यानंतर मध्यम ते मंद आचेवर आपल्याला शेंदोळी जवळपास वीस मिनिटं शिजवून द्यायची आहे किंवा शेंदोळी सत्तर ते ऐंशी टक्के शिजली जायला पाहिजे. इथे मी कढईवर ताट झाकून घेते. ताट झाकताना संपूर्ण कढई झाकली जायला नको, थोडी उघडी असायला हवी. तर इकडे आपला तवा गरम झालेला आहे. तव्यावर मी तीन मुठ्ठी शेंगदाणे भाजून घेते. मध्यम ते मंद आचेवर हे शेंगदाणे आपल्याला हलकेसे डाग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे भाजलं गेल्यानंतर पुरण गाळण्याच्या गाळणीवर मी काढून घेते, जेणेकरून खाली वाफ तयार होऊ नये. तर इकडे आपले शेंगदाणे संपूर्ण थंड झालेले आहे. याच्यावरची साल आपण काढून घेतोय. वरून असं खलबत्ता फिरवायचा किंवा तुमच्याकडे कुठलीही जड वस्तू असेल ती फिरवायची, जेणेकरून आपले शेंगदाण्याची साल ही आरामात निघेल. यांना आपण पाकडून घेऊया. शेंगदाणे मी पाकडून घेतलेले आहे. मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यात संपूर्ण शेंगदाणे काढून घेऊया. इथे मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. दीड चमचा लाल तिखट घेतलं आहे, अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे, पाव चमचा हळद घेतलेली आहे. तर हे आपण मिक्सरला फिरवून घेऊ. इथे बारीक असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. इकडे आपण शेंदोळी चेक करूया, शिजली आहे की नाही. इथे सुरुवातीला मी बोटांमध्ये चवळी घेते. हे चवळी जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के शिजून गेलेली आहे. तर इथे आपण आता शेंदोळी चेक करूया. शेंदोळी ही मस्त अशी शिजून गेलेली आहे. गॅस बंद करूया.
इथे मी संपूर्ण पाणी दुसऱ्या कढईमध्ये ओतून घेते. तर त्याच कढईमध्ये मी भाजी करून घेणार आहे. तर इथे पुन्हा कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यात मी दोन पळी तेल टाकून घेते. इथे तेल तुम्ही तुमच्या आवडीनिवडीनुसार कमी अधिक करू शकता. सुरुवातीला अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, थोडासा हिंग व चार पाच कढीपत्त्याचे पाने टाकून घेते व जे वाटण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरून घेतलेलं होतं ते आपण टाकून घेतोय. वाटण टाकल्यानंतर मध्यम ते मंद आचेवर आपल्याला एकतर दोन मिनटं परतून घ्यायचं आहे, नाहीतर सुगंध येईपर्यंत परतून घ्यायचं. तर आपलं वाटण परतलं गेलेलं आहे. याच्यात आपण सुरुवातीला शेंदोळ्यांचं थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत. तुम्ही जर जास्तीचं पाणी टाकलं तर ते तुमच्या अंगावर येऊ शकतं, म्हणून इथं सुरुवातीला थोडं पाणी टाकायचं, नंतर संपूर्ण पाणी याच्यामध्ये टाकून द्यायचं. तर इथं संपूर्ण पाणी मी टाकून दिलेलं आहे. तर आपण आपली भाजी घट्ट आहे की पातळ आहे ते चेक करूया. इथं मला थोडी घट्टसर वाटते, त्याच्यामुळे याच्यामध्ये मी गरम पाणी अजून एक ग्लास टाकून घेते. तर पाणी टाकल्यानंतर सुरुवातीला आपण शेंदोळ्या शिजवताना थोडं मीठ टाकलं होतं, याच्यामध्ये अजून मी पुन्हा चवीनुसार थोडं मीठ टाकून घेते. मीठ टाकल्यानंतर भाजीला आपल्याला चांगली उकळी येऊन द्यायची आहे. उकळी आल्यानंतर पुन्हा आपल्याला मध्यम ते मंद आचेवर दहा मिनिटे भाजी शिजवून घ्यायची आहे. तर इथे मी सहा मिनिटं झालेले होते तेव्हा मी इथे कोथिंबीर टाकून घेते. कोथिंबीर टाकून झाल्यानंतर जवळपास चार मिनिटांनंतर मी शेंदोळ्या चेक करून घेते. तर इथे आपल्या शेंदोळ्या मस्त अशा मौसूद झालेल्या आहे. शेंदोळ्या मस्त शंभर टक्के शिजून गेलेल्या आहे. तर इथे आता पुन्हा मी चवळी चेक करून घेते. चवळीही आपली मस्त शिजून गेलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. इथे मी गॅस बंद करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला भाजी दाखवते. तर भाजीला मस्त अशी तर्रीदार भाजी झालेली आहे. रस्सा भाजी ही तुम्ही भातासोबत खाऊ शकता किंवा बाजरीच्या भाकरीबरोबरही खाऊ शकता. तर मस्त अशी चवीची ही भन्नाट अशी वर्षातून एकदाच येणारी शेंदोळ्यांची भाजी मी बनवून तुम्हाला दाखवलेली आहे. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा व माझ्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.